सिन्नर तालुक्यातील पाटोळे गावच्या शेतकरी कुटुंबातून पुढे आलेली भूमिकंडण्यात धनश्री भास्कर सांगळे हिने आपल्या प्रतिभेच्या बळावर जागतिक स्तरावर भारताचे नाव उज्ज्वल केले जर्मनीत नुकत्याच पार पडलेल्या वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये तिने सिंगल्स कल रोईंग प्रकारात भारताचे प्रतिनिधित्व करत फायनल ई श्रेणीत प्रथम क्रमांक पटकावला तर एकूण जागतिक क्रमवारीत चोवीसावा क्रमांक मिळवला तिच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे जर्मनी त्या स्पर्धा दिनांक पंचवीस ते सत्तावीस जुलै या कालावधीत पार पडल्या त्यात जगातील अठ्ठावीस देशांनी सहभाग नोंदवला होता या स्पर्धेत धनश्रीने भारताचे प्रतिनिधित्व केले दोन हजार एकोणावीसमध्ये नाशिकच्या एस महाविद्यालयात उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतल्यानंतर धनश्रीला प्रथमच रोईंग या खेळाविषयी माहिती मिळाली तिने त्याचा अभ्यास सुरू केला मात्र कोरोना महामारीमुळे तिच्या सरावात खंड पडला होता त्यानंतर तिने के टी एच एम कॉलेज बोट क्लबमध्ये नियमित प्रशिक्षण घेतले दोन हजार एकवीसपासून तिला स्पर्धांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली आणि तिने तिच्या प्रबळ परिश्रमाच्या जोरावर या खेळात यश मिळवले धनश्री शालेय जीवनापासून विविध क्रीडा प्रकारात सहभाग घेत होती त्यावरून तिचा खेळातील रस दिसून येत होता असे तिचे वडील भास्कर सांगळे यांनी सांगितले रोईंग खेळ म्हणजे काय रोईंग हा एक जलक्रीडा प्रकार असून खेळाडू नावेमध्ये बसून पॅडल्सच्या सहाय्याने ती पुढे नेतो हा खेळ शारीरिक ताकद मानसिक एकाग्रता आणि सहकार्याची कसोटी पाहणारा मानला जातो यात अनेक प्रकार असतात सिंगल स्कल डबल स्कल कोक्स्लेस फोर एट्स यामध्ये सिंगल स्कल प्रकारात फक्त एक खेळाडू नाव खेचतो या प्रकारासाठी या खेळासाठी शिस्तबद्ध सराव योग्य तंत्र आणि प्रबळ सहनशक्ती अनिवार्य असते उल्लेखनीय कामगिरी धनर्षीने आजपर्यंत सहा वेळा नॅशनल रोईंग स्पर्धांमध्ये सहभाग घेतला आहे ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी आणि खेलो इंडिया युनिक गेम्समध्ये तिने वैयक्तिक पातळीवर प्रभावी कामगिरी केली आहे आजवर सहा पदके जिंकली आहेत महाराष्ट्र मिनी ऑलिम्पिकमध्ये देखील तिने चमक दाखवली आहे सध्या ती ओडिसा येथील भारतीय खेळ प्राधिकरण एस ए आय येथे उच्चस्तरीय प्रशिक्षण घेत आहे तिला मार्गदर्शनासाठी सेवानिवृत्त सैन्याधिकारी मुजीब रहमान केरळ आणि भारतातील पहिले ऑलिम्पियन इंद्रपाल सिंग हरियाणा हे अनुभवी प्रशिक्षक लाभले आहेत या दोघांच्या मार्गदर्शनाखाली धनश्री आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचे प्रभावी प्रतिनिधित्व करत आहे